नमस्कार, आज मी तुम्हाला ताकाविषयी विशेष माहिती सांगणार आहे. ताक हे आयुर्वेदिकमध्ये अतिशय गुणकारी असे आहे. रोज जेवल्यानंतर एक ग्लास किंवा एक कप ताक प्यावे, त्याच्यामुळे खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर ऊर्जेमध्ये होते आणि हाडेसुद्धा बळकट होतात. ज्या व्यक्तींना लघवीला होताना जळजळ होत असेल त्या व्यक्तींनी ताकामध्ये गूळ घालून प्यावे. ज्या व्यक्तींना सतत वारंवार लघवीला होण्याचा त्रास होत असेल तर त्यांनी ताकामध्ये मीठ घालून प्यावे. ज्या व्यक्तींना सतत पोटात कृमी होण्याचा त्रास होत असेल तर त्या व्यक्तींनी ताकामध्ये ओवा घालून ते ताक प्यावे, म्हणजे पोटातील कृमी मरून जातात. रोज एक ग्लास किंवा एक कप ताक पिल्यामुळे शरीरातील चरबी कमी होते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.